सेवानिवृत्तीनंतर धम्माचा प्रचार व प्रसार करण्याचा वसा घेतलेल्या इंजिनियर महेंद्र बारसागडे यांना धम्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास गुरढा येथे आयोजित पन्नासव्या धम्म मेळाव्यात प्रदान करण्यात आला. पहिला धम्मभूषण पुरस्कार लाखांदूर तालुक्यातील भागडी येथील इंजिनियर महेंद्र बारसागडे यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कारात पाच हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान करतेवेळी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रणजित मेश्राम, प्राध्यापक देविदास घोडेस्वार, बानाईचे राष्ट्रीय अध्यक्ष कुलदीप रामटेके, गुरुदेव सेवा मंडळाचे मुख्य प्रचारक रवी मानव, प्राध्यापक डॉक्टर पूजा नाखले, संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक तारेश शहारे यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. इंजिनियर महेंद्र बारसागडे यांना प्रथम धम्मभूषण पुरस्कार मिळाल्याने तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्वच स्तरांतून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.